साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, दुष्काळाचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित जमा व्हावे, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, महागाई कमी व्हावी, युवकांना रोजगार मिळावा अशा विविध मागण्यांसाठी येवला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर धरणे व टाळनाद आंदोलन करण्यात आले.
येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी, वीज बिल माफ करण्यात यावं, त्याचबरोबर देशामध्ये वाढलेली महागाई, पेट्रोल डिझेलच्या वाढलेल्या किमती, गॅसच्या, घरगुती गॅसच्या वाढलेल्या किमती या सर्व कमी करावा. या देशामध्ये बेरोजगारा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली बेरोजगारी, त्यासाठी शासनाने रोजगार निर्माण करावे, अशा विविध प्रश्नांवर आज आम्ही येवला येथे तहसील कार्यालय येथे धरणे आंदोलन आणि टाळनाद आंदोलन करत आहोत. टाळनाद आंदोलन यासाठी का या टाळाचा आवाज सरकारपर्यंत जावा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारला समजावे, हा आमचा या आंदोलनामागचा उद्देश आहे.
सध्या देशामध्ये महागाई, बेकारी याचं प्रचंड असं वातावरण निर्माण झालेलं आहे. हे सर्व करण्यासाठी शासनाने दीर्घ स्वरूपाचे उपाय त्यासाठी योजले पाहिजे. बेकार भत्ता हा बेकारीवर उपाय होऊ शकत नाही. त्यामुळे असं वाटतं की ज्या अर्थी इथं बेकार, सुशिक्षित बेकारांना भत्ता देण्याची सरकार तयारी करतं, म्हणजे इथे सगळे उद्योगधंदे विकले का काय त्यांनी, असा प्रश्न निर्माण होतो. महागाईच्या झळा ग्रामीण भागातून शहरापर्यंत आणि चुलीपर्यंत त्याचे चटके आता बसायला लागलेले. शासनाने त्वरित याबाबतीत निर्णय घेतले पाहिजे का जेणेकरून इथं सामान्य माणसाला त्याचे दोन घास सुखाने खाता येतील असा प्रयत्न केला पाहिजे.
शेतकरी आणि शेतमजूर, भटके विमुक्त आणि OBC, SC, ST या सर्व समाजाची आज फार ससेहोलपट होत आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत आहे. त्यामुळे त्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे. एकीकडं भारतभर राखीव जागेचा आंदोलनाचा भडका उडालेला आहे. सुप्रीम कोर्टापासून तर खालपर्यंत सगळीकडे चर्चा राखीव जागेची होती, परंतु खाजगीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना राखीव जागा राहतील का शिल्लक याची काय गॅरंटी आहे? कारण रेल्वेचं खाजगीकरण झालं, एअरपोर्टचं खाजगीकरण झालं आहे, रस्त्यांचं टोल देऊन खाजगीकरण केलं जात आहे. हर एक गोष्ट जी सरकारची ती राष्ट्रीय पाहिजे, तिचे खाजगीकरण होतं. देशाची संपत्ती ही भांडवलदाराला विकल्या जात आहे. ती राष्ट्राची असायला पाहिजे, ती ती राष्ट्राची न राहत एका खाजगी मालकीची होत चाललेली. तर आपल्या येत्या परिस्थिती जी आहे ती सर्वसामान्य गरीब भारतीय माणूस हा कंगाल केला जात आहे आणि भांडवलशाहीत आपल्या सगळं साधन संपत्ती गिळून घेत असल्यामुळे आपल्याला कामाचं साधनं किंवा नोकऱ्या मिळणं दुरापस्त होत आहे. आणि एकीकडे आपण राखीव जागांसाठी भांडतो आहे, रस्त्यावर येतोय आणि राखीव जागा मिळावा मिळावा म्हणून भांडतोय, पण त्याची पाठीमागची जी खाजगीकरण आहे त्यातून आपल्या जागा संपलेल्या आहे, यावर मात्र पुढारी कुणीही बोलायला तयार नाही.